कसं मग? बस इकडं तर मज्जाच होते ना. मी अशीच ना अशीच. हा? अजून मला बोलवताय तुमच्या जवळ यायचं होतं का मी? हा, हे बरं आहे. आणि इकडं मध्ये मी बघितलं, सबसे कातील गौतमी पाटील मोबाईलवर चार मोबाईल आणि त्यांनी असं जॉईन केलं, तर खरंच त्यांचं खूप मनापासून आभार. खरंच खूप छान, असंच प्रेम कायम राहू द्या. आणि सर्वांचं सर्वांचं मनापासून आभार. आपला कार्यक्रम छान आणि सुखरूप पार पाडलाय. मी खरं तर ताईंचं मनापासून आभार मानेल. ताई, तुम्ही मला बोलवलं, जो मान सन्मान दिला, तुमचा मनापासून आभार. आणि एकदा माझ्या मागे सगळ्यांनी जोरात म्हणायचंय हा. तुम्हाला वन्स मोर पाहिजे मला वाटतं. बर, वन्स मोर पाहिजे का? बरोबर, जोरात हा. नक्की तुमच्यासाठी वन्स मोर होणार. आपण परत एक गाणं घ्यायचंय, 100% होणार. तरी एकदा जोरात, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी. Thank you, thank you सर्वांचं. जय भवानी माता की जय. आज यात्रेचा कार्यक्रम आहे, देवीचा आहे आणि सर्व नवरात्र कशी गेली सगळ्यांची? मस्त का? दांडिया पोरं तर जोरातच असतील नवरात्रामध्ये. हा. खरंच सर्वांचं मनापासून आभार. Thank you, thank you. आणि एक एक मी सर्व पोलीस वर्गांचं मनापासून आभार मानते. त्यांनी ते असतात, पोलीस वर्ग असतो म्हणून कार्यक्रम आमचा सुखरूप पार पाडतो आणि आम्ही सगळे कलाकार सुखरूप असतो, म्हणून सर्व पोलिसांचं मी खरंच खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या आदर्श सरपंच अर्थात आमच्या सौभाग्यवती चित्रलेखा श्रीमंत ढोले मॅडम यांचे या ठिकाणी यथोचित सन्मान सत्कार या ठिकाणी होत आहे.